नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी देवघरासमोर बसून बहिणीने भावासाठी अकरा वेळेस बोलावा हा मंत्र. भावाचे प्रत्येक गोष्टीपासून, प्रत्येक संकटापासून नेहमी रक्षण होईल. मित्रांनो, भावा बहिणीचा पवित्र असा सण एकोणीस तारखेला, एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आहे, म्हणजेच रक्षाबंधन. बहीण भावाचा अत्यंत पवित्र पावन सण हा मानला जातो. बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ तिच्या रक्षणाची हमी तिला देत असतो. हा पवित्र असा सण आहे. परंतु बहिणीने राखी बांधताना हा मंत्र बोलावा एक वेळेस आणि त्यासोबतच आपल्या देवघरासमोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावून, अगरबत्ती लावून, हात जोडून अकरा वेळेस हा मंत्र बोलावा. हा मंत्र दोन वेळेस बोलायचा आहे. एक देवघरासमोर बसून अकरा वेळेस बोला आणि एक राखी बांधताना बांधल्यानंतर एक वेळेस बोला. याने भावाचे रक्षण होते. भावावर कोणतेही संकट, समस्या, अडचण, दुःख येत नाही. नेहमी भाऊ सुख समृद्धीने असतो, शांततेत असतो, हसत असतो, आनंदी असतो. म्हणून बहिणीने राखी बांधण्यासोबत हा मंत्रसुद्धा बोलावा. हा मंत्र फक्त रक्षाबंधनाच्या दिवशीच बोलला जातो. म्हणून देवघरासमोर बसून अकरा वेळेस बोला आणि भावाला राखी बांधताना एक वेळेस बोला. हा मंत्र सकाळी संध्याकाळी केव्हाही तुम्ही देवघरासमोर बसून रक्षाबंधनाच्या दिवशी बोलू शकतात. म मंत्र बोलून झाल्यानंतर भावाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्यावर कोणते संकट यायला नको, तो नेहमी सुख समृद्धीत राहायला पाहिजे अशी प्रार्थनासुद्धा करा. हा मंत्र काही असा आहे. एन बदो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम नु बंधामी रक्षे माचल माचल. हा मंत्र याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा लिहून ठेवा आणि याच्यातून वाचूनच तुम्ही हा मंत्र बोलू शकता. देवघरासमोर अकरा वेळेस बोला आणि राखी बांधताना एक वेळेस बोला. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.